सांगली जिल्ह्यात मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद उत्साहात साजरा झाला. रमजान ईद निमित्त सांगलीच्या जुना बुधगाव रोडवरील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण करीत रमजान ईदची दुवा अदा केली. यासाठी हजारो मुस्लिम बांधव ईदगाह मैदानावर एकत्र आले होते. सकाळी साडेआठ वाजता रमजान ईदची दुवा अदा करण्यात आली. यासाठी ईदगाह कमिटीनं चोख व्यवस्था केली होती. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सांगली शहर पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, चंद्रहार पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक संजय मोरे, संजय बजाज, समित कदम, माजी नगरसेवक उमेश पाटील, फिरोज पठाण, संतोष पाटील, मनोज सरगर, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, कयूम पटवेगार, सामाजिक कार्यकर्ते उत्तम कांबळे आदी उपस्थित होते.